स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो सकाळी उठल्यानंतर ही एक गोष्ट जो कोणी खाईल त्याच्या घरात पैसा भरभरून येईल त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सकाळच्या वेळी कोणत्या चुका आहेत जे आपण चुकूनही करू नयेत नाहीतर या चुका तुमच्या कुटुंबाचे विनाशाचे कारण ठरतात मित्रांनो सकाळी उठून ही एक गोष्ट नक्की खा यामुळे आयुष्यभर धनाची कमतरता भासत नाही आणि वर्षभर धनसंपत्तीच्या मागे धावावे लागत नाही भगवान श्रीकृष्ण म्हणतात ही सकाळी उठून ही एक गोष्ट जो कोणी व्यक्ती खातो त्याच्या घरात धनवैभव वेगाने आकर्षित होते तो व्यक्ती एका रात्रीतच माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करतो मित्रांनो तुम्ही अनेकदा लोकांना बोलताना ऐकले असेल की त्यांच्या घरातून दारिद्र्य आणि पैशांची तंगी दूर होत नाही ते दिवसेंदिवस धनाच्या अभावात जात आहेत कदाचित या सर्व गोष्टी तुमच्याही आयुष्यात होत असतील पण तुम्ही या गोष्टीच्या मागील कारण समजू शकत नाही याचे कारण म्हणजे तुमच्याकडून झालेल्या काही चुका आपल्या धर्मशास्त्रामध्ये असे अनेक नियम आणि अनेक गोष्टी सांगितल्या आहेत जे आपले पूर्वज आणि वडीलधारी व्यक्ती नेहमी आपल्याला समजावतात पण आजकालची पिढी या गोष्टींकडे लक्ष देणे गरजेचे समजत नाही परंतु जेव्हा तुमच्यासमोर धनाच्या अनेक समस्या निर्माण होतात तेव्हा लोक या गोष्टींच्या मागील कारण समजून घेण्याचा प्रयत्न करतात घरात दारिद्र्य येण्याचे कारण आपण स्वतःच असतो आपल्या कृतीमुळेच आपल्याला यशस्वी होण्यात अडथळा येतो जर तुम्हीही सकाळी उठल्यानंतर काही अशी कामे करत असाल तर तुम्ही स्वत दारिद्र्याला तुमच्या घरात आमंत्रण देत आहात म्हणून मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे तुम्ही सकाळी उठल्यानंतर चुकूनही करू नयेत चला तर मग जाणून घेऊयात की कोणती आहेत ती कामे जी सकाळी उठल्यानंतर लगेचच करू नयेत तसेच आपण जा जाणून घेऊ की व्यक्तीने सकाळच्या वेळी उपाशीपोटी कोणती गोष्ट खाल्ल्यास संपूर्ण धनसंपत्ती प्राप्त होते नंबर एक आरशा स्वतःला पाहणे मित्रांनो जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम स्वतःला आरशात पाहत असाल तर ही चूक कधीही करू नका शास्त्रामध्ये याचा अनेक ठिकाणी उल्लेख आहे की सकाळी उठल्यानंतर तुम्ही आरशात स्वतःचे दर्शन घेऊ नये सकाळी उठताच आपण स्वतःचा चेहरा पाहणे दारिद्र्य दुर्भाग्य आणि समस्यांना आमंत्रण देते म्हणूनच सकाळी उठल्यानंतर लगेचच आरशात पाहू नका याची विशेष काळजी घ्या नंबर दोन सकाळी उठल्यानंतर अन्नाचे सेवन आजच्या काळात लोक सकाळी उठताच चहा नाश्ता करतात किंवा अन्नाचे सेवन करतात जर तुम्ही ही चूक करत असाल तर तुम्हाला सांगू इच्छिते की शास्त्रानुसार आंघोळ केल्याशिवाय दात स्वच्छ केल्याशिवाय आणि सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्याशिवाय अण्णाचे सेवन करणे निषिद्ध मानले गेले आहे सूर्यामुळेच आपल्याला अण्णाची प्राप्ती होते आणि सूर्यदेवाचे आभार मानल्याशिवाय अन्नाचे सेवन करू नये ज्यांना सकाळी उठल्यानंतर चहाची सवय आहे त्यांनी ती सवय लगेच सोडून द्यावी दात स्वच्छ केल्याशिवाय चहा पिऊ नका किंवा निदान तोंड तरी धुवून थु, नक्की धुवा नंबर तीन स्वतःच्या नशिबाला दोष देणे किंवा भाग्याला दोष देणे अत्यंत अशुभ आणि हानिकारक मानले जाते सकाळी उठल्यानंतर ज्या मूर्खा सकाळी उठल्यानंतर ज्या मुखाने ईश्वराचे नाव घ्यायचे हवे जर त्याच मुखातून तुम्ही केवळ नकारात्मक गोष्टी बोलत राहिलात तर तुम्हाला आयुष्यात अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो सकाळी उठल्यानंतर केवळ ईश्वराचे स्मरण करणे योग्य असते त्यामुळे संपूर्ण दिवस शुभ आणि फलदायी ठरतो नंबर चार गंगाजलाला आपल्या शास्त्रामध्ये खूपच महत्त्व दिले गेले आहे पौराणिक कथानुसार गंगा ही अशी नदी आहे ज्यामध्ये स्वतः देवी देवतांनी स्नान केले आहे म्हणूनच गंगा जलाला अत्यंत पवित्र मानले जाते रात्री झोपताना तांब्याच्या थो, तांब्यात थोडेसे गंगाजल भरून ठेवा आणि पूर्ण रात्रभर ते आपल्या उशीजवळ ठेवा सकाळी गंगाजलाचा थोडासा भाग आपल्या बिछाण्यावर शिंपडा आणि नंतर प्या हे नियमित करा भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो व्यक्ती नियमित असे करतो त्याला युगानुयुगांचे फळ मिळते असा व्यक्ती लक्ष्मीच्या कृपेने गरिबीतून राजा होतो असे देखील मानले जाते की मृत्यूसमयी व्यक्तीच्या तोंडात गंगाजल घातले तर त्याचे पाप नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो गंगाजल कधीही अपवित्र होत नाही आणि ते कधी शिळेही होत नाही नंबर पाच जर तुम्हाला तुमच्या जीवनातील नकारात्मकता आणि दारिद्र्य दूर करायचे असेल तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर हे काम नक्कीच करा सकाळी तुम्ही सर्वप्रथम भगवान श्रीकृष्णाजींचे दर्शन घ्या किंवा सकाळी उठताच हनुमाजी हनुमानजींचे दर्शन घ्या तुमच्या खोलीत समोरील भिंतीवर त्यांचे मनमोहक चित्र नक्की लावा सकाळी त्यांचे दर्शन केल्याने माणसाच्या जेवणात प्रगती होते सकाळी उठताच पृथ्वीला स्पर्श करा आणि पृथ्वीमातेचे आशीर्वाद घ्या त्यांची क्षमा मागून त्यांच्यावर आपले पाय ठेवा त्यामुळे भाग्याच्या द्विधाही दूर होऊ लागतात तसेच सकाळी स्नान केल्यानंतर वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेणे विसरू नका जर वडीलधारी व्यक्ती घरात नसतील तर त्यांच्या फोटोला नमस्कार करावा आता जाणून घेऊया की सकाळच्या वेळी कोणती गोष्ट भगवान यांच्या मते खायला हवी नंबर एक जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी घराबाहेर पडता तेव्हा दोन चार तांदूळाचे दाणे नक्की तोंडात टाका यामुळे माता लक्ष्मीची असीम कृपा प्राप्त होते नंबर दोन जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी कामावर जाण्यासाठी घराबाहेर पडता तेव्हा देवांना अर्पण केलेल्या फुलांपैकी एक पाकळी काढून आशीर्वाद म्हणून खा यामुळे तुम्हाला ईश्वराची कृपा प्राप्त होते यामुळे तुम्ही जे काम कराल किंवा ज्या महत्वाच्या कामासाठी जात असाल ते काम पूर्ण यशस्वी होईल नंबर तीन भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जेव्हा तुम्ही कोणत्याही चांगल्या कामासाठी बाहेर जाता तेव्हा गोड खाणे नक्कीच आवश्यक आहे पण लक्षात ठेवा की सकाळच्या वेळी खाणे सर्वोत्तम मानले गेले आहे यामुळे आपल्या मार्गातील अडथळे दूर होतात आणि तुम्हाला जे काही हवे असेल ते सर्व काही प्राप्त होते मित्रांनो भगवान श्रीकृष्ण यांनी असेही सांगितले आहे की कपाळावर चंदनाचे तिलक लावल्याने माणसाला विजय प्राप्त होतो म्हणूनच कपाळावर चंदनाचे तिलक नक्की लावा शास्त्रामध्ये सांगितले आहे की सकाळच्या वेळी कपाळावर तिलक लावून जो व्यक्ती घराबाहेर पडतो त्याच्यावर सदैव ईश्वराची कृपा राहते आणि त्यांचे काहीच ज... आणि त्यांचे काहीही वाईट होत नाही कपाळावर तिलक लावल्याने काळही तुमचे काहीही करू शकत नाही त्यामुळे असे व्यक्ती अकाली मृत्यूपासून वाचतात शास्त्रामध्ये सांगितले आहे की जे लोक नियमितपणे सूर्यदेवाला जल चढवतात त्यांना घर परिवार आणि समाजामध्ये मान सन्मान मिळतो चांगले आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळते या उपायाने त्वचे ला चमक येते आणि आरोग्यसंबंधित लाभ मिळतात दररोज घराबाहेर पडण्याआधी थोडेसे दही आणि साखर खावे हे शुभ मानले जाते या उपायाने कामांमध्ये यश मिळते त्याचबरोबर आपल्यातील नकारात्मकता दूर होते तसेच दररोज सकाळी स्नानानंतर तुळशीला जल अर्पण करावे तुळशीची छोटीशी सेवा केल्याने देवी देवतांची कृपा मिळते त्यांना सुख समृद्धी प्राप्त होते मित्रांनो दररोज घराच्या मंदिरात पूजा करावी दिवा अगरबत्तल बत्ती लावा दिवा अगरबत्ती लावावी दिवा आणि अगरबत्तीच्या धुरामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते वास्तूनुसार दररोज घरात दिवा लावल्याने वास्तूचे अनेक दोष दूर होतात यासोबतच सकाळच्या वेळी आपल्या घरातील वातावरण शांत असावे याची नक्कीच काळजी घ्या कारण काही लोकांच्या घरात सकाळी सकाळी गोंधळाचे वातावरण असते सकाळी उठ उठतातच त्यांच्या घरात वाद कटू शब्द आणि अपशब्दांचा वापर होतो हे पतीपत्नींमध्ये असो किंवा आई मुलांमध्ये असो किंवा घरातील इतर सदस्यांमध्ये असो ज्या घरात सकाळी उठताच वादविवादाचे वातावरण असते त्या घरातून माता लक्ष्मी लगेचच निघून जातात यामुळे सकाळी उठल्यानंतर एकमेकांशी गोड बोलणे आवश्यक आहे ज्या घरात शांतता असते त्या घरात माता लक्ष्मी नेहमीसाठी वास करतात व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या ग्लो मराठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका